हाय गाईस, आज तुमचं Yash आणि Kavya लाईफमध्ये स्वागत आहे. आज आपण भेल करणार आहोत. भेलची आंबटगोड चटणीसाठी आपल्याला पहिला चिंच धुवून घेऊन त्यामध्ये थोडं पाणी घेऊन गरम करायचं आहे. आता त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता हे शिजवून घ्यायचं आहे. हाय गाईज, आज तुमचे Yash आणि Kavya लाईफ स्वागत आहे. आज मी भेल करणार आहे. आंबटगोड चटणीमध्ये चिंच शिजताना त्यामध्ये तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि त्याला घालून घेतलेलं आहे. आता आपण चिरमुरेमध्ये सगळे पदार्थ मिक्स करणार आहोत. पहिला कांदा घेणार आहोत. नंतर टमाटा घेणार आहोत. आता आपण हे करणार आहोत. आता आपण लाल तिखट घालणार आहोत. आता मीठ घालणार आहोत. आता आपण आंबट गोड चटणी घालणार आहोत. आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता थोडंसं तेल घालणार आहोत. आता आपण ह्याला सगळ्यांना मिक्स करणार आहोत. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान झालं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.